शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे येथील गावातील शंभू महादेवाच्या मंदिराचा 25वा वर्धापन दिन सोहळा दिनांक 23 व 24 रोजी संपन्न होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की 25 वर्षांपूर्वी हे मंदिर लहान होते, त्यामुळे भजन, कीर्तन, प्रवचन यासाठी जागा अपुरी पडायची. तेव्हा गावातील बुजुर्ग मंडळी एकत्र आली आणि सर्वानुमते मंदिराच्या जीर्णोद्धाराचा संकल्प करण्यात आला. प्रत्येकाला जमेल तसा निधी गोळा करण्यात आला. याचबरोबर तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी सुद्धा यथोचित सहकार्य केले आणि शंभू महादेवाच्या मंदिराचे सुंदर शिल्प साकारण्यात आले. शंभू महादेव येथील पंचक्रोशीत जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. अशा या मंदिराचा 25वा वर्धापन दिन संपन्न होत असताना भजन, कीर्तन, प्रवचन सारखे धार्मिक कार्यक्रम देखील संपन्न होत आहेत. या कार्यात सर्वजण राजकारण, गटतट विसरून या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. सर्व भाविकांनी या सोहळ्यास उपस्थिती दर्शवावी असे आवाहनही देवस्थान उपसमिती, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांनी केले आहे. ग्रामस्थांसह व्यावसायिक वर्ग, ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच भगतसिंग चौगले, उपसरपंच दीपक निकम, सर्व सदस्य तसेच देवस्थान समितीचे उपसमितीचे पदाधिकारी, महिला, ग्रामस्थ यांच्यासहित पंचक्रोशीतील भाविक मोठ्या भक्तिभावाने या मंगल कार्यक्रमात सहभागी होत आहेत.